नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीषा. आज मी आले आहे एका खूप खास ठिकाणी, जिथे शब्द बोलतात, कथा जिवंत होतात आणि पुस्तके आपल्याशी मैत्री करतात. हो, मी आले आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात. हे नव्याण्णववे साहित्य संमेलन आहे. ते होत आहे राजधानी सातारामध्ये. या संमेलनाचे अध्यक्ष आहेत ज्येष्ठ साहित्यिक श्री विश्वास पाटील, तर स्वागताध्यक्ष आहेत श्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. आज मी फक्त फिरणार नाही, मी प्रश्न विचारणार आहे, नवी माहिती घेणार आहे, कारण माझे हे पहिले साहित्य संमेलन आहे. चला तर मग माझ्यासोबत शिकायला आणि शब्दांच्या जगात फिरायला. माझी मराठी माझा महाराष्ट्र. नाही नाही, आपली मराठी आपला महाराष्ट्र.
आज आपण आलेलो आहे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा. हा सोहळा केवळ पाहण्यासाठी नाही, तर काळजात साठवण्यासाठी आहे. इथे साताऱ्याची ऐतिहासिक माहिती दिलेली आहे. साताऱ्यात जन्मलेले काही मोठी माणसं तुम्हाला माहिती आहेत का? महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला हे माहिती आहे का? जगभरात चौदा कोटी लोक मराठी बोलतात आणि जगात हजारो भाषा आहेत. त्यातून समजा त्यांचा क्रम लावला तर त्यातून मराठी भाषा पंधराव्या क्रमांकावर येते. मराठीतील सत्तर ते ऐंशी बोली भाषा आहेत. त्यामुळं भाषेमध्ये शुद्ध अशुद्ध नसतं, भाषाला फक्त शिस्त असायला पाहिजे, म्हणजेच व्याकरण असायला पाहिजे बरं का.
तर मित्रांनो, मला इथं माझी एक मैत्रीण मिळाली आहे. तर दीदी, तू साहित्य संमेलनाच्या विषयी काही सांगशील का?
हो, खरं तर सातारा ही अनेक क्रांतिकारकांची, शूरवीरांची भूमी आहे. त्याचबरोबर कित्येक लेखकांची, विचारवंतांची देखील भूमी आहे. तब्बल बत्तीस वर्षांनंतर सातारा येथे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा सुवर्णयोग लाभला आहे. तर मी सर्वांना असं आवाहन करते की आपण लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी इथे येऊन या साहित्य संमेलनाचा लाभ घ्यावा.
तर मंडळी, येताय ना साताऱ्याला अक्षरांचा राज्याभिषेक पाहायला, कारण पुन्हा एकदा इतिहास घडत आहे. कुठे? राजधानी सातारा येथे. तुम्हाला माहिती आहे का, तेहतीस वर्षांनंतर साहित्याची गंगा पुन्हा एकदा अजिंक्यताऱ्याच्या सावलीत अवतरत आहे. तर मित्रांनो, मला इथं एक दादा भेटलाय, तर तर चला त्याला विचारूया साहित्य संमेलनाविषयी. तर दादा, तू मराठी भाषेच्या विषयी काय सांगशील?
मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि ह्या ह्या भाषेला आत्ताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि ही भाषा अशीच जगभर व्हावी आणि अशी साहित्य संमेलने शतकानुशतके चालावी अशी माझी इच्छा आहे. तर पानिपतकार या नावाने प्रसिद्ध असलेल्या विश्वासराव पाटील यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला भेट देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे.
तर तुम्ही रोज वाचन करता का?
हा, वाचन करतो. आम्ही शिक्षक आहोत, त्यामुळे आमचं आणि पुस्तकांचं फार जवळचं नातं आहे.
खूपच चांगले. तुमचं आवडतं पुस्तक कोणतं आहे का?
आम्ही खरं तर वेगवेगळ्या अध्यात्माची आणि धर्माची पुस्तकं वाचण्यापेक्षा शाळेमध्ये उपयुक्त असणारे असंख्य पुस्तकं आम्ही नेहमी वाचत असतो. योगायोगाने पानिपत हे पुस्तक जास्त आवडीचं आहे आणि त्याच पानिपतचे लेखक असलेले पानिपतकार हेच आपल्या या नव्याण्णव्या अखिल भारतीय संमेलनाचे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे तो एक चांगला योग जुळून आलाय आणि विशेष करून साने गुरुजींचं श्यामची आई हे पुस्तक आमच्या फार आवडीचं आहे.
तुमची आवडती कविता आहे का?
आहे ना, कणा ही कविता मला फार आवडते.
तुम्ही त्यातल्या काही ओळी सांगू शकता का तुमच्या आवडणाऱ्या?
ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको म्हटलं हसली. चूल विझली भिंत खचली होते नव्हते गेले, तसाच तो साबणामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, वडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाता सदोसद उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.
धन्यवाद.
आपला महाराष्ट्र शिवीमुक्त महाराष्ट्र या संकल्पनेची माहिती सर देतील.
नमस्कार, मी आसिफ खान. गेली दोन वर्ष आम्ही शिवमुक्त महाराष्ट्र अभियान हे साताऱ्यापासून सुरुवात केली आणि महाराष्ट्रभर अभियान राबवित आहोत. या अभियानात आमचा मूळ उद्देश असा आहे की संस्कारक्षम पिढी निर्माण व्हावी. साताऱ्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण जर बघितलं तर शाळा आणि सोबतच कॉलेजची मुलं चर्चा करताना आपल्या मित्राला आई बहिणीवरून अपशब्द वापरतात. खरं तर त्या अपशब्दाचं त्या वाक्यात कुठेही स्थान नसतं आणि गरजही नसते, पण निव्वळ एक सवय लागली असल्यामुळे आईचा आणि मातेचा आणि बहिणीचा या सगळ्या आपल्या पवित्र नात्यांचा वारंवार पावलोपावली अपमान करत असतात. आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो की आई आणि बहिणींचा इतक्या पवित्र नात्याला आपल्याला सन्मानजनक वागणूक द्यायची आहे. आपल्या छत्रपतींनी आपल्याला स्वराज्य दिलं आणि स्वराज्यासोबत त्यांनी सुराज्याची संकल्पना दिली. स्वराज्य काय आहे तर आपल्याला परस्त्री माते समान हा छत्रपतींचा संदेश होता. पण खरं तर आपण परस्त्री माते समान मानतच नाही. जर आपण मानली असती तर आपल्या मित्राच्या आई आणि बहिणीला आपण आदराने सन्मानित केलं असतं आणि आदराने हाक मारली असती, पण आपण तसं करत नाही. आपण आपल्या मित्राच्या आई बहिणीला सन्मान द्यायचा आहे आणि संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी आम्हाला साथ द्यायची आहे. माझी आपणा सर्वांना, सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना एक आवाहन आहे की आपण शिवमुक्त महाराष्ट्र सोबत या संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी आम्हाला साथ द्या.
कविता म्हणजे काय माहिती आहे? कविता म्हणजे आपल्या भावना, आपल्या कल्पना काव्य रूपात मांडणे म्हणजे कविता. मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवते म्हणजे सोपं होईल. माझ्या आईने शिकवलेली कवयित्री संजीवनी बोकील यांची कविता तुझी तू राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा. हास जेव्हा ओठ असतील, हास जेव्हा ओठ असतील, रड जेव्हा डोळे रडतील, तुझ्या हसण्यावर, तुझ्या अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. काटे कधी बोटी रुततील, काटे कधी बोटी रुततील, फुफाट्यात पावले जळतील. फक्त तुला आवडलेलीच फुले वेचीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मुसळधार सरी येतील, मुसळधार सरी येतील, तुझा अंगार भिजवू पाहतील. भिजणाऱ्या ठिणगीवर फुंकर घालीत राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. उसने मुकुट कोणी घालतील, उसने मुकुट कोणी घालतील, जरी अंगरखे पेहरून सजतील, तुझ्या सुती वस्त्राचा अभिमान तू वाहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा. मग कुठेतरी कमळे फुलतील, मग कुठेतरी कमळे फुलतील, सुगंध घेऊन वारे येतील. तुझ्या मोकळ्या गळ्यातील गीत तोवर गात राहा. कुणी नसलं तरी चालेल, तुझी तू राहा, तुझी तू राहा.
साहित्य हा प्रकार आनंद देऊन जातो, ज्ञान मिळते, माहिती मिळते आणि आयुष्य समृद्ध होते. भाषा फक्त एक भाषा नसते, ती एक वृत्ती असते. त्यामुळे मराठी भाषेचा आपण आग्रह सोडला तर आपल्याकडे काहीच उरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, अनेक संत आणि महात्मे, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि बरेच महापुरुष, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अजूनही लोक मराठीतच बोलायचे. आपण आज जे बोलतोय तीच तसंच मराठीतच बोलायचे. अभिमान वाटला ना? कारण अभिमान वाटायलाच पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराज जी भाषा बोलायचे तीच आज सुद्धा आपण बोलतोय. तर तुम्ही हे ऑडिओ बुक्सचं जे ऍप आहे त्याच्यावर तुम्ही काही माहिती सांगताल का?
हो, नक्की सांगेन मी. आम्ही ऐका स्टोरीज म्हणून ऑडिओ बुक्सचं ऍप लॉन्च केलेलं आहे, जे अँड्रॉइड आणि आयफोन दोन्ही प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. हे पहिलं ऍप आहे जे फक्त मराठी ऑडिओ बुक्सवर फोकस करत आहे. मराठी भाषेतली जी पुस्तकं आहेत त्याच्या ऑडिओ बुक्सवर आपण ते फोकस करतोय. याच्यामध्ये आपण एका वर्षामध्ये पाचशे ऑडिओ बुक्स तरी याच्यामध्ये आपण देणार आहोत. सो सगळी बेस्ट सेलर्स जी आहेत ती आपण याच्यामध्ये ऑडिओ बुक फॉर्मॅटमध्ये आणलेली आहेत. तुम्हाला हे ऍप डाउनलोड करायचं असेल तर प्ले स्टोअरवर जाऊन किंवा ऍप स्टोअरवर जाऊन ऐका स्टोरीज टाईप केलं तर ऍप डाउनलोड करता येणार आहे. याच्याकरता तुम्हाला पाच पुस्तकं दर महिन्याला ऐकायला फ्री मिळणार आहे आणि ही पुस्तकं पूर्ण पुस्तकं असतात. आठ तास, नऊ तास, दहा तासांची पूर्ण फुल लेंथ पुस्तकं असतात आणि प्रसिद्ध लेखकांची पुस्तकं आपण प्रसिद्ध निवेदिकांच्या जे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहेत किंवा फिल्म स्टार आहेत त्यांच्या आवाजात रेकॉर्ड करून घेतो आणि मग ती याच्यामध्ये आणलेली आहे. सो मराठी प्रेमी जे आहेत, की ज्यांना पुस्तक वाचायला पण आवडतं, पण त्यांना वाचन करायच्या बरोबर आज आपण ऑडिओ बुक फॉर्मॅटचा सुद्धा एक ऑप्शन आणून दिलेला आहे. सो तुम्ही गाडी चालवत असाल, काही चालायला गेला असाल, काही घरातलं काम करत असाल, तर ते करता करता तुम्ही ऑडिओ बुक्स पण ऐकू शकता आणि तुमचं जे मराठी साहित्यावरचं प्रेम आहे ते तुमचं तसंच चालू राहील आणि पुस्तकांवरचं प्रेम तसंच चालू राहील.
Thank you.
छान वाटतं ऐकल्यानंतर, अशी अख्खी स्टोरी कळतीये नुसतं ऐकून. म्हणजे जे वाचताना आपल्याला एक दिवस लागेल किंवा जास्त दिवस लागतील, तेच आपल्याला अर्धा तासापर्यंत पण कळू शकतं. कथा म्हणजे जीवनातील घटना गोष्टीच्या रूपात सांगणे. छोटी गोष्ट, एक दोन पात्र, एक संदेश, एक छोटीशी घटना किंवा भावना. थोडक्यात कथा म्हणजे कमी शब्दात मांडलेली एक अर्थपूर्ण गोष्ट.
करा तुम्ही मला बाबा.
तर मंडळी, येताना साताऱ्यात अक्षरांचा राज्याभिषेक पाहिला, कारण पुन्हा एकदा इतिहास घडतोय.
मला तर खूप काळजी वाटते. तोंडा कापली जात असताना किती वेदना, दुःख होत असेल.
कुठे?
एक बाईने सांगितलेली गोष्ट.
राजधानी सातारा इथे.